अमेरिकेचं एक जोडपं, कशाचं? राजहंसाचं जोडपं भारत देशात आलं फिरायला. एका सरोवराच्या काठावर झाडावर बसलं महाराज. अमेरिकेचं जोडपं, राजहंसाचं पांढरं शुभ्र जोडपं भारत देशातल्या सरोवराच्या काठावर येऊन एका झाडावर बसलं. आणि त्या जोडप्याला पाहिलं भारतातल्या कावळ्यांनी. ऐकताय तुम्ही? झोपले? हा ऐका. त्या जोडप्याला पाहिलं भारतातल्या कावळ्यांनी. कावळ्यानं त्या जोडप्याला पाहिलं आणि त्या कावळ्याने जोडप्याला पाहिल्याबरोबर त्या राजहंसाची जी bayko होती त्या बायकोकडं बघून कावळ्याची नियत बदलली. कावळ्याची नियत बदलली. कावळ्याला वाटलं ही राजहंसाची bayko जर आपली झाली तर किती भारी काम होईल. कावळ्यानं विचार करावा ना, माणसानं स्वप्न बघावात पण अवकाती पुरते स्वप्न बघितले पाहिजे. आपली पोहोच कुठपर्यंत आहे, काय आहे. त्या कावळ्यानं विचारच केला नाही. त्या कावळ्याच्या डोक्यात एकच फक्त, आता या राजहंसाची bayko माझी झाली पाहिजे. आता कावळा म्हणतात, लोक म्हणतात कावळा हा पक्षामध्ये हुशार प्राणी, चतुर प्राणी कावळा. कावळ्याने डोकं लावलं. कावळा हुशार माणूस, प्राणी सज्जनो, चतुर आहे बघा. कावळ्याने डोकं लावलं. कावळा म्हणला काही जरी झालं तरीही राजहंसाची पत्नी माझी झालीच पाहिजे. डोकं कसं लावलं जरा ऐका, सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका. कावळ्यानी सरळ कावळ्यानी बाकी लोकाला छाटूर छुटूर लोकांना मॅनेज करण्याचा प्रयत्नच केला नाही. कावळा डायरेक्ट सावंतजी कुठे गेला माहिती का? हायकोर्टाच्या जजकडं. हायकोर्टाचा जज गाठला कावळ्याने डायरेक्ट. आणि त्याच्या घरी गेल्याबरोबर जज साहेबाला म्हणू लागला कावळा, जज साहेब आज मी मुद्दाम तुमच्याकडे वेळ काढून आलोय. माझं एक छोटंसं काम आहे जज साहेब तुमच्याकडे. जजला आश्चर्य वाटलं, कावळ्याचं काय काम असेल माझ्याकडं? जजला वाटलं. जज साहेबांनी विचारलं, कावळे साहेब बोला ना, काय काम आहे तुमचं माझ्याकडे? कावळा म्हणला, जज साहेब माझं एक छोटंसं काम आहे, फार छोटंसं काम आहे, तुमच्यासाठी फार छोटं काम आहे. फक्त तेवढं तुम्ही जर काम केलं ना माझं जज साहेब, तर मी तुम्हाला शब्द देतो, तुम्ही जीवनात किती बी पैसे दिले, पैशाचा ढीग जरी वतला ना तुम्ही जज साहेब, तरी जी गोष्ट तुम्हाला मिळणार नाही ती गोष्ट मी तुम्हाला देऊ शकतो. फक्त माझं छोटंसं काम करायचंय. जजला वाटलं अशी कोणती गोष्ट ह्योदाई देईन मला, पैशाचा ढीग जरी टाकला तरी जी मला मिळणार नाही अशी कोणती वस्तू आहे?
जजने विचारलं, अशी कोणती वस्तू तुम्ही मला देणार कावळे साहेब, सांगा ना. कावळा म्हणला, जज साहेब, मी असं ऐकलंय की तुमच्या मायबापावर तुमचं फार प्रेम होतं, बरोबर आहे? जज म्हणला, हो बरोबर आहे, पण ते तुमचे मायबाप आता या जगात नाही जज साहेब. बरोबर आहे. मला सांगा जज साहेब, तुम्ही किती पैशाचा ढीग ओतला म्हणजे तुमचे मायबाप तुम्हाला आता बघायला भेटतील सांगा? मेलेले मायबाप बघायला भेटतील का तुम्हाला? जज म्हणला, नाही भेटणार. खरंय म्हणला तुमचं. कावळा म्हणला, जज साहेब ऐका, माझं छोटंसं काम जर तुम्ही केलं ना, छोटंसं काम जर तुम्ही केलं ना, तर मी तुम्हाला शब्द देतो, माझ्या कामाच्या मोबदल्यामध्ये मी तुम्हाला तुमच्या मायबापाचं दर्शन घडवितो. कारण स्वर्गामध्ये गेलेले माणसं कोण कुठं गेलंय हे कुणाला माहिती असतं? कोणाला माहिती असते? कावळ्याला माहिती असते. त्या कावळ्याने दहाव्याचा पिंड, तुमच्याकडे पिंड असतं का पिंड? त्या पिंडाला कावळ्यानं शिवल्याशिवाय लोक म्हणतात त्या माणसाला गतीच भेटत नाही. बरोबर आहे ना? असंच आहे का? तुमच्याकडं दावा करतात का नाही मेलेल्या माणसाचा? होत म्हणा, नाही तर नाही म्हणा. असं जरा बोलत राहा ना. एक तर अर्धा किलोमीटर माझ्यापासून दूर आहे तुम्ही. नेटवर्कमध्ये या जरा, नेटवर्कमध्ये. कावळ्यानं त्या पिंडाला स्पर्श केल्याशिवाय त्या पिंडाचा उद्धार होत नाही, त्याला गतीच मिळत नाही. कावळा म्हणला, मला सगळं माहितीये, स्वर्गात जाऊन आलेला माणूस मी एकटाच आहे म्हणला. कावळा म्हणला, स्वर्गात जाऊन येतो म्हणला मी, सगळे कोण कुठे, कुणाचे मायबाप कुठे हे सगळे मला माहिती आहे. लोक आज बी आपल्या घरी जर पितर जेवू घालायचे असतील तर नैवेद्य कुणाला देतात? कावळ्याला. कावळ्याला. हा, कावळा जेजला म्हणू लागला, जज साहेब छोटस काम जर माझं तुम्ही केलं तर तुमच्या मायबापाचं दर्शन मी तुम्हाला घडवून देतो. त्या जजला आनंद झाला. जज म्हणला, कावळे साहेब तुमचं खरंय, किती बी कोट्यावधी पैसे बी एखाद्याला जर मी दिले तर कुणीच मला माझ्या मायबापाचं दर्शन घडवून देऊ शकत नाही, आणि तुम्ही देणार असाल तर मग सांगा म्हणे तुमचं काय काम आहे, मी काय करू सांगा. जज झाला ना मॅनेज. जज मॅनेज केला कावळ्यानी. कावळा म्हणला, जज साहेब बाकी काही काम नाही माझं, ऐका जरा लक्ष देऊन ऐका. जज साहेब, अमेरिकेतलं एक जोडपं आलेलं आहे भारत देशात, आणि त्या जोडप्यामध्ये राजहंसाचं जोडपं आहे, त्या राजहंसाची bayko आहे, ती फार सुंदर आहे, आणि त्याची ती bayko मला पाहिजे. जज साहेब मी किती बी जरी त्या राजहंसाला म्हणलो तुझी bayko तू मला दे, तर तो राजहंस मला त्याची bayko देणार नाही. याच्यासाठी मी उद्या त्या राजहंसाच्या विरोधात कोर्टात खटला चालवणार आहे.
खटला राजहंसाच्या विरोधात चालवणारे फक्त जज साहेब माझ्या वकिलाच्या बाजूने तुम्ही निकाल द्यावा एवढीच माझी विनंती आहे. जर तुम्ही माझ्या वकिलाच्या बाजूने निकाल दिला तर तुम्हाला आज मी शब्द देतो, निकाल लागल्याबरोबर तुमच्या मायबापाचं दर्शन घडविण्याची जबाबदारी माझी. ठरलं, दोघांमध्ये डिलिंग झाली. दुसऱ्या दिवशी फैसला अदालतमध्ये आला. पोलीस लोकांनी आणलं बोलून त्या राजहंसाला बी त्याच्या बायकोला बी, आणि कावळा बी आला. त्या राजहंसाने एक वकील लावला, कावळ्याने एक वकील लावला. कोर्टामध्ये सुनावणी सुरू झाली. राजहंसाचा वकील म्हणू लागला, जज साहेब, या भारत देशामध्ये आम्ही फिरायला आलो होतो, या दुष्ट असणाऱ्या कावळ्याची वाईट नजर माझ्या पत्नीवर पडली आणि माझ्या पत्नीवर या कावळ्याची वाईट नजर पडल्यामुळे माझी पत्नी हा कावळा बळकावण्याचा प्रयत्न करतोय. जज साहेब, या राजहंसाच्या पत्नीकडे बघा. राजहंसाचा वकील म्हणू लागला, जज साहेब तुम्ही या राजहंसाच्या पत्नीकडे बघा आणि या कावळ्याच्या रूपाकडे बघा, तुम्हाला कोणत्या अँगलने जोडा मॅच होताना दिसतोय बघा. हिचा रंग बघितला तर पांढरा शुभ्र रंग आहे, त्याचा रंग बघितला तर काळा डक कावळा आहे, डांबरी मेनकापडावानी रंग आहे त्याचा. रंगाला हे दोघं शोभत सारखे दिसत नाहीत. यांचं रूप बी एकासारखं सुंदर एकासारखं दिसत नाही, एकमेकासारखं दिसत नाही. आणि यांचं बोलणं सुद्धा नवरा बायको सारखं नाही. कोणत्याच अंगाने हे पती पत्नी दिसत नाहीत, नवरा बायको दिसत नाही. जज साहेब, हा सरळ सरळ कावळा या राजहंसाच्या पत्नीवर ब्लेम करण्याचा प्रयत्न करतोय. जज साहेब, माझी विनंती आहे तुम्हाला, हा जो अन्याय या राजहंसावर होतोय हा अन्याय तुमच्या दरबारात होणार नाही आणि राजहंसाची पत्नी राजहंसालाच मिळावी एवढी माझी इच्छा आहे. एक बोलणं झालं, एक बोलणं झालंय, थांबा, टाळ्या वाजू नका. एक जणाचं बोलणं झालंय वकिलाचं, आणखी एक जण राहिला आता. कोण? कावळाचा वकील राहिला आता, कावळ्याचा वकील. कावळ्याचा वकील उठला, जज साहेब मान्य आहे आम्हाला, राजहंसाच्या बायकोचा आणि कावळ्याचा जरी रंग मॅच होत नसला, पण आजकाल रंगाकडं कुणी बघत नाही. दुसरी गोष्ट जज साहेब, या कावळ्याचं आतोनात प्रेम या राजहंसाच्या, या ही जी पत्नी आहे या पत्नीवर राजहंसाच्या कावळ्याचं प्रेम आहे आणि त्या पत्नीचं बी याच्यावर प्रेम आहे. आणि हा कावळा अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून या राजहंसाच्या पत्नीवर प्रेम करतोय. आणि ही जी पांढरी दिसते राजहंसाची पत्नी, ही राजहंसाची नसून ही कावळ्याचीच पत्नी आहे. जज साहेब, रंगारूपावर जाऊ नका जज साहेब, तुम्ही भावनेचा विचार करा, भावनेचा. आणि भावनेचा विचार करून माझी विनंती या न्यायदेवतेला, जज साहेब, कावळ्याची राजहंसिनी कावळ्याला देऊन टाकावी एवढीच आमची विनंती आहे. दोघाचं म्हणणं झालं, बोलून झालं, दोन्ही फिर्यादीने आपली फिर्याद मांडली. आता आली निकालाची वेळ. जज साहेबाने दंडा हातात घेतला. ते दंडा असतं ना, काय असतं ते, हातोडी. <laughs> ते हातोडा हातात घेतला, टेबलवर आदळला. ऑर्डर ऑर्डर, तमाम सबूतों और गवाहों को मद्देनजर रखते हुए अदालत इस नतीजे पर पहुंची है. सगळ्या लोकांच्या नजरा लागल्या जज साहेबाकडं. आता जज काय बोलणार? जजने सुनावणी सुनवायला सुरुवात केली. निकाल सांगू लागले जज साहेब, तमाम सबूतों और गवाहों को मद्देनजर रखते हुए अदालत इस नतीजे पर पहुंची है और ये जो राजहंसिनी है, ये राजहंसिनी कौवे की है और कौवे को दिलवा दिया जाए. राजहंस रडू लागला, राजहंस रडू लागला. अरे अरे अरे, फार वाईट झालं, उगं चालू म्हणला ह्या भारत देशामध्ये सडकी ही सगळी न्याय व्यवस्था या भारताची. अरे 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 म्हणला, काय खरं नाही या न्याय व्यवस्थेचं, काही खरं नाही. कोण म्हणू लागला? राजहंस विदेशात आलेला. कावळ्याला लय आनंद झाला. कावळ्याला वाटलं ती राजहंसिनी आपली झाली. कावळा गेला, कावळ्यानं त्या राजहंसिनीच्या खांद्यावर हात टाकला आणि खांद्यावर हात टाकून सगळ्या भरलेल्या त्या सगळ्या सभेतून कावळ्यानं त्या राजहंसिनीला बाहेर नेलं. आणि बाहेर येऊन कावळा उभा राहिला. ऐका, थोड्या वेळाने त्याच्या मागं मागं कोण आलं? जज आला. जज जज साहेब आले, जज साहेब म्हणू लागले, कावळे साहेब तुमचं काम आम्ही केलं, तुमची राजहंसिनी तुम्हाला देऊन टाकली, आता तुम्ही आमचं काम करा. तुम्ही म्हणले होते की तुमच्या मायबापाचं दर्शन घडवितो, चला आता दाखवा आमचे मायबाप कुठे आहेत, आम्हाला एकदा दर्शन करू द्या. ऐका बरं का, ज्या वेळेला दर्शन करू द्या म्हणल्यावर त्या कावळ्यानं राजहंस त्या जज साहेबाच्या हाताला धरलं. चला चला म्हणलं, मी तरी कुठं नाही म्हणतो, तुम्ही एवढं काम चांगलं प्रामाणिक केलं, आता मी तरी कुठं नाही म्हणतो म्हणे. त्या जजच्या हाताला कावळ्यानं धरलं आणि ते कोर्ट होतं ना न्यायालय, त्या कोर्टाच्या पाठीमागच्या भिंतीजवळ भली मोठी एक नाली वाहत होती. नाली, नाली माहिती आहे ना, गावाची नाली, गटारीचं पाणी वाहत होतं. त्या नाल्याच्या काठावर नेऊन उभं केलं कावळ्यांनी जजला. आणि कावळा म्हणू लागला, जज साहेब इकडे या, ही जी मोठी आळी दिसते ना, ती गटारातली मोठी आळी, वळवळ वळवळ करती आळी, ती आळी तुमची आई आहे म्हणे. आणि त्या आळीच्या शेजारी जो मोठा किडा आहे ना, किडा वळवळ करायला गटारातला किडा, तो तुमचा बाप आहे. जजला राग आला. जज म्हणला, असं कसं काय बोलता कावळे साहेब, अशी गटारात वळवळ करणारी कुठं आमची आई असते का? आणि असा गटारातला किडा कुठं बाप माझा होऊ शकतो का? कावळा म्हणला, जज साहेब तुमच्यासारख्या न्याय देवतेनं, ज्या न्यायदेवतेवर लोक विश्वास ठेवतात, अशा न्यायदेवतेनं जर चुकीचा निर्णय दिला आणि चुकीची साक्ष दिली तर तुमचे मायबाप काय स्वर्गाला जातील का नरकालाच जाणार? तुमचे मायबाप नरकालाच जाणार, स्वर्गाला जात नसते. चुकीची खोटी साक्ष दिल्यावर काय स्वर्ग थोडा आहे. म्हणून सज्जन हो, जीवनामध्ये प्रामाणिकता फार महत्वाची आहे.